पतीनं केलेल्या मारहाणीमुळे पत्नीचा उपचारादरम्यान मृत्यू. पतीनं पत्नीच्या गळ्यावर चाकूनं वार करून डोक्यात दगडानं जबरदस्त मारहाण केली. पतीनं पत्नीच्या गळ्यावर चाकूनं वार करून डोक्यात दगडानं जबरदस्त मारहाण करून जखमी केल्याची घटना राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा परिसरात दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळच्या दरम्यान घडली होती. या घटनेत जखमी झालेल्या पत्नीचा दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी पहाटेच्या दरम्यान उपचारादरम्यान मृत्यू झाला. राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा येथे आरोपी नारायण बाजीराव चव्हाण हा कुटुंबासह राहत होता. आरोपी नारायण हा पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन कायमच तिच्याशी वाद घालत होता. दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेदरम्यान आरोपी नारायण चव्हाण यानं त्याची पत्नी मंदा नारायण चव्हाण हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन वाद घातला. त्यावेळी पती पत्नीमधील वाद अगदीच विकोपाला गेला. तेव्हा आरोपी नारायण यानं पत्नीच्या गळ्यावर चाकूनं वार केला. नंतर मोठा दगड घेऊन पत्नीच्या डोक्यात तीन ते चार वेळा मारला. त्यानंतर आरोपी घराबाहेर बाहेरून कडी लावून पसार झाला होता. त्यांची मुलं शाळेतून घरी आल्यानंतर त्यांनी घराची कडी उघडून पाहिलं असता मंदा चव्हाण रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. या घटनेत पत्नी मंदा चव्हाण या गंभीर जखमी झाल्या होत्या. यांच्यावर पुणे येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत आरोपी पसार झाला होता. त्यानंतर हवालदार सूरज गायकवाड, गणेश सानप, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले, सतीश कुऱ्हाडे, सचिन ताजने, सचिन ठोंबरे, भगवान थोरात आदी पोलीस पथकानं दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी दुपारच्या दरम्यान आरोपी नारायण बाजीराव चव्हाण याला सोनई येथून, आरोपी हरिभाऊ बाजीराव चव्हाण याला पुणे येथून, तर आरोपी रुक्मिणी बाजीराव चव्हाण हिला राहत्या घरातून ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ आणि हवालदार रवींद्र कांबळे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मंदा चव्हाण यांच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला फाशी देऊ असं म्हणत प्रचंड आक्रोश केला. या घटनेबाबत जखमी मंदा नारायण चव्हाण यांचा भाऊ भगवान दादाराव जाधव राहणार वाघोली पुणे यानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आणि त्या फिर्यादीवरून आरोपी नारायण बाजीराव चव्हाण, हरिभाऊ बाजीराव चव्हाण, रुक्मिणी बाजीराव चव्हाण यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर बाराशे वीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ एक, एकशे पंधरा दोन, एकशे अठरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन प्रमाणे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता.
मात्र आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पहाटे एक वाजेदरम्यान उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या गुन्ह्यात आता आरोपीवर एकशे तीन एक हा गुन्ह्याचा गुन्हा वाढविण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करत आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.